या.
काय हो?
हे पाहिलं का,
काय हो?
डेप्युटी साहेबांनी स्वतःच्या हातातलं दिलंय. इम्पॉर्टंट आहे.
हशी तर सवय भाऊजी. अहो हे तर घड्याळ आहे ना बरं.
घड्याळ आहे पण ते इथलं नाही, साहेबांनी पावलेलं आहे.
मग
ऑटोमॅटिक
म्हणजे हो?
म्हणजे कुठं? हा, ऑटोमॅटिक म्हणजे वहिनी रास्त बी चालतं.
हा, म्हणजे थांबतच नाही म्हणा की.
नाही नाही, अजिबात नाही, थांबत नाही.
नाही.
आणि एकदा थांबलं की पुन्हा चालत नाही.
असं?
ऑटोमॅटिक आहे का नाही?
हा, सगळं खरं खरं भाऊजी. अहो, याला काट कुठे आहेत? काट बघा बघा तरी काट आहेत काय?
काय काट हो, काट नाही. नाही वहिनी, काय आहे, याला काट कुठे असतात? काट नसतं त्याला, बिन काटेच असतं.
असं होय?
हो हो
मग टाइम कसा बघायचा?
हो, टाइम तेच टाइम बघायला म्हणजे काय माणसाला काय वेळ कळत नाही काय?
हा होय होय, एवढाच अंदाज असते की माणसाला अंदाज असतोय.
मग अंदाज असतो, मग अंदाजावर चालतं.